माणिकराव कोकाटे यांच्या संदर्भात पुढची बातमी आहे. कोकाटे बोलले, विरोधक चिडले. कोकाटे कृषी क्षेत्रामधले कामरा असं विरोधकांनी म्हटलेलं आहे. विरोधकांचा माणिकराव कोकाटेंवरती संताप दिसून येतोय. तर कर्जमाफीच्या पैशातून काय करता, अजब कोकाटे यांनी शेतकऱ्यांना गजब सवाल केलाय.
मला एक सांगा, आता हे मीडिया चालू आहे, मीडिया समोर असं बोलत नाही. तुम्हाला कर्जमाफी झाल्यानंतर जे पैसे येतात त्या पैशात काय करता तुम्ही? शेतीमध्ये गुंतवणूक आहे एक रुपये तरी?
नाही नाही, बिलकुल नाही, खरंच नाही बरं का.
सरकार शेतीमध्ये गुंतवणुकीला पैसे देणार तुम्हाला. आता कोकराच्या माध्यमातून तुम्हाला पाईपलाईनला पैसे आहेत, इरिगेशनला पैसे आहेत, तुम्हाला क्रॉपला पैसे आहेत, शेततळ्याला पैसे आहेत, सगळ्याला पैसे आहेत.
मी शेतकरी पण मी सांगतो नाहीये. खरं आहे.
भांडवली गुंतवणूक कोण करतं? सरकार. शेतकरी करतं का? शेतकरी म्हणतो विम्याचे पैसे पाहिजे, याचे पैसे पाहिजे, मग साखरपुडे करा, मग लग्न करा.
बरं का साहेब?
तर तोच विषय आहे ना.
हो साहेब. साहेब.
मला एक सांगा, आता हे.
हे माणिकराव कोकाटे म्हणजे मला वाटतं कृषी क्षेत्रातले कुणाल कामरा झालेले आहेत. खरं म्हणजे माणिकराव कोकाटे हे राजकारणामध्ये अनेक वर्ष आहेत, त्यांनी अशा प्रकारची विधानं करू नये शेतकऱ्यांना दुखवणारी. का करतायत ते अशी विधानं? अजित पवारांनी प्रफुल्ल पटेल, माणिकराव कोकाटे अशा लोकांना जर लगाम नाही घातला तर त्यांचं काही खरं नाही. म्हणजे तिघांची जर भाषणं ऐकलीत तुम्ही तर त्यांनी बहुतेक कॉमेडी शो सुरू केलेले आहेत. स्वतः Ajit Pawar कॉमेडी शो करतायत सध्या.